इथे मी रवा घेतलाय, जाड रवा बारीक रवा कुठलाही चालेल. सगळं साहित्य आपल्याला एकाच वाटीच्या प्रमाणाने घ्यायचं आहे. इथे मी 1.5 कप जाड रवा घेतलाय. मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आहे आपल्याला. वजनी प्रमाण बघितलं तर 225 ग्रॅम रवा आहे. हा आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचा आहे. जरी तुम्ही बारीक रवा घेतला तरीसुद्धा आपल्याला हा मिक्सरला फिरवून घ्यायचा आहे. छान असा हे मी इथे मिक्सरला फिरवून घेतला आहे. एकदम बारीक अशी याची पावडर झाली आहे. यामध्ये घालण्यासाठी आता इथे मी एक आंबा घेतला आहे मोठ्या साईजचा. तर आपल्याला याचा पल्प काढून घ्यायचा आहे. मिक्सरला मी याचा पल्प काढून घेते. जवळपास आपल्याला 1 कप मँगो पल्प पाहिजे आहे. त्यासाठी मिक्सरला मी आंबा थोडासा फिरवून घेते. इथे मी 1 कप पिठी साखर घेतली आहे. वजनी प्रमाण 120 ग्रॅम पिठी साखर आहे. त्यामध्ये अर्धा कप दही घालायचं आहे. आता यामध्ये आपल्याला 5 मोठे चमचे तेल घालायचं आहे. सनफ्लॉवर ऑइल आहे हे. आता हे सगळं आपल्याला छान असं फेटून घ्यायचं आहे. मस्त क्रीमी असं हे मिश्रण बनवून घ्यायचं आहे. पिठी साखरच यामध्ये वापरायची आहे, साखर वापरायची नाही. साखर पटकन मिक्स होत नाही यामध्ये. पिठी साखर यामध्ये व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर 1 कप काढून घेतलेला आंब्याचा गर घातलेला आहे आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. एखाद मिनिट हे सगळं मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला बारीक केलेला रवा घालायचा आहे. आता हे देखील छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये गुठळ्या राहता कामा नये. हे सगळं व्यवस्थित असं मिक्स झाल्यानंतर याच्यावरती झाकण ठेवायचं आणि 1 तासासाठी हे आपल्याला बाजूला ठेवायचं आहे. याचा आपण cake बनवतोय, त्यासाठी इथे मी cake टिन घेतलाय. याला पहिल्यांदा थोडंसं तेल लावून घ्यायचं. बटर देखील तुम्ही लावू शकता. जर तुमच्याकडे cake टिन नसेल तर कुकरचा डबा पण तुम्ही इथे वापरू शकता किंवा कुठलंही ॲल्युमिनियमचं भांडं देखील इथे तुम्ही वापरू शकता. याला व्यवस्थित सगळीकडे तेल लावल्यानंतर याच्यावरती मी थोडंसं गहूपीठ टाकून घेते. मैदा पण टाकून घेऊ शकता. गहूपीठ सगळीकडे पसरवून घ्यायचं आहे आपल्याला अशा पद्धतीने. जर तुमच्याकडे बटर पेपर असेल तर तो तुम्ही लावू शकता, पण सगळ्यांच्याकडेच नसतो, त्यामुळे मी इथे या पद्धतीने दाखवत आहे. सगळीकडे व्यवस्थित हे लावून घेतले. 1 तास झालाय. 1 तास हे मी मिश्रण भिजवून घेतलेलं आहे. रवा आहे त्यामुळे तो थोडंसं अजून दाटसर झालंय भिजल्यानंतर. हे थोडंसं दाटसर झालंय त्यामुळे यामध्ये मी 3 मोठे चमचे दूध घालते. यामध्ये आपण जे काही साहित्य वापरतोय ते फ्रीजमधलं नसावं, नॉर्मल टेम्परेचरचं असलं पाहिजे. दूध असेल, दही असेल, जे काही असेल ते नॉर्मल असलं पाहिजे, गरम नसलं पाहिजे किंवा खूप जास्ती थंड नसलं पाहिजे. आता हे सगळं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे.
हे मिश्रण जास्ती सैलसर किंवा जास्ती दाटसर ठेवायचं नाही आहे, मला हे थोडंसं अजून घट्ट वाटतंय, त्यामुळे एक मोठा चमचा मी दूध यामध्ये घातलंय. मँगो पल्प बनवत असताना त्यामध्ये दूध किंवा पाणी अजिबात मी वापरलं नव्हतं, फक्त आंबा मी तो मिक्सरला फिरवून घेतला होता. cake आज आपण इथे कढईमध्ये बनवतो, त्यासाठी कढई पहिल्यांदा मी झाकण ठेवून प्री हीट होण्यासाठी ठेवून दिली आहे. आता या केकमध्ये आपल्याला सुरुवातीला बेकिंग पावडर घालायची आहे. सुरुवातीला 1 टीस्पून आणि नंतर पाव टीस्पून अशी मी यामध्ये बेकिंग पावडर घातली आहे. छोटे चमचे येतात ते मी इथे वापरलेले आहेत. पाव चमचा बेकिंग सोडा म्हणजेच खायचा सोडा घालायचा आहे. याच्यावरती मी थोडंसं दूध घालते, हे मिक्स होण्यासाठी अर्धा चमचा दूध घातले मी. आता हे सगळं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. बेकिंग सोडा, बेकिंग पावडर यामध्ये व्यवस्थित सगळं मिक्स झालं पाहिजे. थोडंसं एखाद मिनिट हे मी फेटून घेते, म्हणजे हे पटकन यामध्ये व्यवस्थित मिक्स होईल. कढई देखील आपली आता प्री हीट होतीये. कढईमध्ये मी एक स्टँड ठेवलं आहे. आता हे बनवलेलं मिश्रण या cake टीनमध्ये घालून घ्यायचं आहे. आता हे थोडंसं टॅप करून घ्यायचं. याच्यावरती मी थोडेसे ड्रायफ्रूट्स घालते, तुम्हाला आवडत असतील तर घालू शकता, नसेल आवडत नाही घातले तरी चालेल. काजू, बदाम आणि पिस्ता मी याच्यावरती घातलेला आहे. आता हे आपल्याला प्रीहीट झालेल्या कढईमध्ये ठेवायचं आहे. हे भांडं यामध्ये ठेवल्यानंतर याच्यावरती झाकण ठेवायचं आणि सुरुवातीला मीडियम हीटवरती हे 10 मिनिटे आपल्याला बेक करून घ्यायचं आहे. 10 मिनिटानंतर गॅसची हीट लो करायची आणि अजून 30 मिनिटे लो हीटवरती हा cake आपल्याला बेक करून घ्यायचा आहे. cake बनवायचं म्हटलं की त्यामध्ये मैदा येतो, पण आज आपण इथे मैदा किंवा गहू पीठ न वापरता मस्त असा रव्यापासून आंबा cake बनवतोय. अप्रतिम असा बनतो. या पद्धतीने तुम्ही नक्की बनवून बघा. हा cake तुम्ही 3-4 दिवस ठेवून खाऊ शकता, म्हणजे मुलांना एकदा बनवून ठेवा, घरच्या घरी हा मस्त असा cake खायला मिळतो. बाहेरून कुठलाही cake विकत आणण्यापेक्षा घरच्या घरी एकदम सोप्या पद्धतीने तुम्ही हा बनवू शकता. टोटल 50 मिनिटे मी हा cake बेक करून घेतलाय. टूथपिक घालून चेक करून बघायचं, टूथपिक क्लीन येते म्हणजेच हा cake व्यवस्थित बेक झालाय. टूथपिकला जर मिश्रण थोडंसं चिकटलं तर अजून 5 मिनिटे तुम्ही हा cake बेक करून घेऊ शकता. हा व्यवस्थित झालाय. आता हा मी बाहेर काढून घेतेय थंड होण्यासाठी. cake आपल्याला पूर्ण थंड करून घ्यायचा आहे, त्यासाठी याच्यावरती एक कापड झाकायचं आहे, म्हणजे त्यामधलं जे मॉइश्चर आहे ते टिकून राहतो, खूप जास्ती ड्राय होत नाही cake. हे झाकून 10 मिनिटे ठेवायचं आहे. 10 मिनिटानंतर झाकण काढायचं आणि अजून पूर्ण थंड होऊ द्यायचं आहे. हा cake पूर्ण थंड झालेला आहे. आता याच्या कडा थोड्याशा लूज करून घेते मी. यामध्ये आपण आंबा वापरलाय, त्याच्यामुळे याचा फ्लेवर अप्रतिम असा येतो आणि याचा कलर देखील तुम्ही इथे पाहू शकताय, मस्त असा कलर आलाय, छान त्या टीनमधून निघाला, एकदम क्लीन निघाला, इथे आपण पाहू शकताय.
एकदम मस्त सॉफ्ट आणि स्पॉन्जी असा हा rawa mango cake बनवून तयार झालाय. मस्त जाळीदार असा झालाय आतून. एकदम सॉफ्ट आणि स्पॉन्जी असा हा cake बनवून तयार होतो. तुम्ही पण नक्की बनवून बघा. recipe कशी वाटली मला कमेंट करून सांगा. आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि Subscribe नक्की करा. परत भेटू एका नवीन recipe मध्ये. धन्यवाद.